नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे बांधकाम अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आता अंतिम टप्प्यात आले असून या विमानतळाची नवी दृश्य आणि व्हिडिओ समोर आली आहेत. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेल्या या विमानतळाचे उद्घाटन येत्या सप्टेंबर तीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. नवी मुंबईतील ग्रीनफील्ड प्रकल्प म्हणून उभ्या ठाकलेल्या या विमानतळाची टर्मिनल रचना कमळावर आधारित आहे. नव्यानं समोर आलेल्या व्हिडिओमध्ये विमानतळाच्या आतील भागातील भव्य प्रासादासारखी रचना, चमचमणारे फ्लोरिंग, उंच छतावरील कलात्मक लुक, ग्रीन झोन आणि प्रवाशांच्या सोयीसाठी बनवलेल्या अत्याधुनिक प्रतीक्षागृहांचे दृश्य डोळे दिपवून टाकणारे आहे. सुमारे एक हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रावर उभारण्यात आलेला हा विमानतळ प्रकल्प पाच टप्प्यांत पूर्ण होणार आहे. यात चार प्रवासी टर्मिनल, कार्गो पायाभूत सुविधा, central terminal complex, A T C tower, general aviation terminal तसेच देखभाल दुरुस्ती केंद्राचा समावेश आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या या विमानतळावर दरवर्षी लाखो प्रवासी प्रवास करू शकतील असा अंदाज वर्तवला जात आहे. या विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी आणखी जोर धरत आहे. दरम्यान लोकार्पणाची तारीख जसजशी जवळ येते आहे तसा नामांतराचा प्रश्न आणखी प्रखर होत आहे.